नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही तिघं निघालोय आदमापूरला आणि जाताना आम्ही अंबाबाईला पण जाणार आहे, महालक्ष्मीला, कोल्हापूरच्या देवीला. जाताना म्हणलं पहिल्यांदा पेट्रोल टाकून घेऊया गाडीमध्ये, कारण का माहिती का, जर गाडीत पेट्रोल जर टाकलं नाही तर आपली गाडी पुढेच जाऊ शकत नाही. तर मी पण असं डोक्यावर हातबीत फिरवला, तो दादा बघा पेट्रोल टाकायला. तर या दादांकडे बघितलं मला एक आठवलं की आपण कसं पण असू दे, आपण आयुष्यात हार मानली नाही पाहिजे. या दादाला तेच म्हटलं, तुझं भावा मला कौतुक आहे, त्यामुळे म्हटलं तुझा व्हिडिओ 100% मी माझ्या ब्लॉगमध्ये घेणार. तर मित्रांनो, तुम्ही पण ह्या दादाचं कौतुक केलं पाहिजे, कारण याला दोन्ही हात अपंग असून हे काम करतात. तर आपण बिन लाजलं नाही पाहिजे, सतत काम करत राहिलं पाहिजे, आपल्या कष्टाकडे आपण बघितलं पाहिजे. चला तर मग आपण पुढे जाऊया. आम्ही निघालो परत अंबाबाईला जाऊया म्हटलं. आता अंबाबाईला आपण कुठं निघालोय तिथे ट्रॅफिक होणार नाही असं कधीच होणार नाही मित्रांनो. तरी इथं काय काम चालू होतं रस्त्याचं, त्यामुळे ट्रॅफिक झालं, एवढा काय विषय नाही. तर चला तर मग पुढे जाऊया. मंदिरापाशी आम्ही मग पोहोचलो. अशी आम्ही गाडी लावून घेतली बघा.
बॅरिगेट लावून घेतलेत बघा मित्रांनो, कारण दसऱ्यामुळे गर्दी लय होत्या.
पहिला आपण दर्शन घेऊया म्हणलं अंबाबाईचं, कारण दसरा जवळ आहे. चला तर मग आपण जाऊया पुढे मित्रांनो. दसऱ्याची तयारी आहे, त्यामुळे इथं गर्दी लय होत्या, त्यामुळे हे बॅरिगेट सगळं लावल्यात आणि इथं तयारी तर धूम धडाक्यात चालू आहे. पण उत्सव लय मोठा आहे दसरा, म्हणजे गर्दी खूप होत्या अंबाबाईला. इथं बघा ही पोरं लागलेली तयारी कराय, मांडव बिंडव घातलेला यांनी. तर ही बॅरिगेट लावल्यात बघा मित्रांनो. ह्यातनं म्हणलं आपण जायला लागते लवकर लवकर लवकर. बॅरिगेट मधनं आम्ही निघालो आत. चला म्हणलं पहिलं दर्शन घेऊया. दर्शन घ्यायला जातोय तर काय आरती आम्ही जायला आणि आरती सुरू व्हायला. म्हटलं देवीच्या मनातच होतं म्हणलं आम्हाला आरतीला बोलवायचं, त्यामुळे आम्ही आरतीला तिथं उपस्थित राहिलो. तर वरी मांजर बघा निवांत बसलेलं इथं. त्याला म्हटलं बाबा इथंच काय आमच्या संग फिरवतो तुला. ते म्हटलं बाबा नाही बाबा म्हणला ते आम्हाला. मग म्हटलं आपण जाऊया बाबा, चला आपल्याला उशीर होणार नंतर नाही, कारण रात्रीचा प्रवास आहे. आदमापूरला पण आम्हाला जायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला आपण पुढे जाऊया. आम्ही मग गाडी काढली. सुशांतला म्हटलं चल बाबा लवकर आपण आदमापूरला जाऊया. लवकर म्हणजे तो म्हटलं फास्ट जाऊया. त्याला म्हटलं बाबा हळू जाऊया, अजून आपलं लग्न वगैरे व्हायचं आहे. मग आम्ही निघालो आदमापूरला. आदमापूरमध्ये पोहोचल्यावर गर्दी ढीग, कारण अमावस्याला गर्दी होणार नाही असं कवाच होणार नाही, कारण अमावस्याला ही गर्दी असतेच आदमापूरमध्ये. चला म्हटलं आपण मंदिरामध्ये जाऊया. मग काही नारळ वगैरे घेतला. चला म्हटलं आपण पहिल्यांदा बाळूमामांच्या पाया पडूया. चला पहिल्यांदा अगरबत्ती अशी पेटवून घेतली. हे बघा मित्रांनो बाळूमामांचं मंदिर, कशी आहे गर्दी, गर्दी ढीग.
नारायणा ये रे पाहू पाहू विचारून.
पाया बिया घेतलं पडून आम्ही. तर चला तर मग मित्रांनो, आपण भेटूया नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.